वा, शबास, दंड थोपटले. कसा आहे आवाज?
मनोहर सत्यवान खंदारे यांच्याकडून आवाजाचं कौतुक करून 50 रुपयाचं बक्षीस दिलंय. हे कुस्ती मैदान, मी कुस्ती निवेदक तुमचं हार्दिक स्वागत करतोय. निवेदकाच्या पाठीवर शबासकीची थाप.
वाघ सिंहाची लढत आहे. पंच कमिटी लक्ष द्या, लक्ष द्या कुस्तीकडे. वाघ सिंहाची लढत आहे. एक वाघ तर दुसरी आग आहे, आग.
दोघाबर कोणाबर खेळतोय का? दोघाबर कोणाबर
पंच कमिटी कुस्तीकडे लक्ष द्या.
लय लांब नादाला असल्यावर त्याची कुस्ती लावा गाड्या.
हे पहा,
हा त्या पोराबरोबर करतो का?
सर्वप्रथम आखाड्यात पैलवांनी फिरायचं नाही लक्कडकोटाच्या बाहेर, तरच कुस्ती लागेल.
हे ए त्या पोराबरोबर हा
अशफाक सय्यद बाळापूरचा पोरगा नेकनूरला सराव करतोय, इब्रून असताचा पट्टा.
लागली वाटतं.
ये सुरेश बाळा, कुठला रे तू? परांड्याचा पोरगा, महाराज चॅम्पियन नवनाथ अप्पा जगताप वस्तादांचा पठ्ठा. अशफाक कपडे काढून लगेच या तिथं चिठ्ठी करा. भरती मामानी तगडी कुस्ती जोडली. इथून पुढे पैलवान पाठीमागे फिरू नका.
कुस्ती जर सोडी का नाही की भांडण होणार बघ.
ज्या पैलवानाच्या कुस्त्या लागल्या अशा पैलवांना कपडे काढून चला.
फायरिंग होय, फायरिंग होऊ दे मग. जर आला कुस्ती सोडव. त्याला पैसे घेत पदर
इथून पुढच्या कुस्त्या विजयी पैलवानला 80%, पराजित पैलवानला 20% अशी रक्कम विभाजून दिली जाईल. सुग्रीवभाऊ खंदारे यांनी जाहीर केलंय पंचकमिटीतले, डबल कुस्ती लागली तर 1 रुपया दिला जाणार, भादरावून नोंद घ्या. इथून पुढे विजयी पैलवान 80%, पराजित पैलवानला 20% अशी रक्कम विभाजून दिली जाईल. हा नियम आहे. राजश्री शाहू महाराजांचा वसा आणि वारसा या गावामध्ये चालवला जातोय. कमीत कमी पराजित पैलवानचा येण्या जाण्याचा खर्च भागला पाहिजे म्हणून 20% रक्कम त्या पराजित पैलवानाला दिली जाते. घायवळ पैलवान जोडीदार व्यंकटेश सांगडे पहिला पुकार.
त्याला अजिबात जवळ येऊ जाऊ नका बघा.
व्यंकटेश सांगडे पैलवान परांड्याचा आलाय का? हात वरती करा, आला असला तर व्यंकटेश. दुसरा पुकार व्यंकटेश सांगडे.
फिरले ते वरची वर हे कुस्ती नाही झाली ते.
मंगेश दादा आजबी वस्तांचा पट्टा जामखेडचा पैलवान विजय झाला.
ए बस रे. कुस्ती चालेल नाही, फिरले जागेवर जागेवर फिरले त्यावर.
या कुस्ती मैदानासाठी आसाराम भैरवा. कुस्ती क्षेत्रामध्ये अनेक पैलवान घडवण्याचं काम करतात, अनेक पोरं तयार करायचं काम करतात.
ए आबा, कुस्ती झाली होती. चालेल ना कुस्ती ती? चालेल ना कुस्ती ती?
प्रत्येक पैलवानाच्या पाठीमागे ताकदीने उभं राहतात असे आसाराम भैरवान वस्ताद उपस्थित, त्यांचं देखील हार्दिक स्वागत.
चालेल नाही. गप्प आहे. नाही नाही नाही. पैसे पैसे देऊ नका, पैसे पैसे देऊ नका अजिबात.
वा, काय कुस्ती जोडली. हे बाळा, नाव सांग रे तुझं. ए समोर ओम पवार आष्टीचा पोरगा आणि ओम पवार आष्टीचा आणि ए बाळा रे नाव सांग.
पलटी हाणत्या जागेवर ए ते तात्या बोललो त्या टेकला तर
सूरज चौरे हिंगणीचा पोरगा कुस्ती लागते. आमच्या आवाजाचं वाणीचं कौतुक करो.
ए, चालला ना ते.
हे पहा, आमची उतरत चाललेली बॅटरी चार्जिंग करण्याचं काम मारुती मामा खंदार यांनी 200 रुपयाचं बक्षीस देऊन आमच्या पाठीवर शबासकीची थाप दिलेली आहे. आम्ही तुमचे आभारी आहोत.
डबल कुस्ती लागणार नाही असं पंचकमिटी सांगते. ज्या पैलवानच्या कुस्त्या लागल्या तरी आखाड्यावरती या. हे बाळा, चल की रे, चल टी शर्ट काढून चल लगे. वेळेत मैदान संपत आहे. या गावची परंपरा, आयोजन, नियोजन.
चालला
एकेरी पट कल्ला.
ए, कुस्ती नाही.
चला, ज्यांच्या ज्यांच्या कुस्त्या जोडल्यात ताबडतोब कपडे काढून फळात या. लवकर लवकर तयार व्हायचं पैलवान, ज्यांच्या कुस्त्या जोडल्यात ते लवकर फळात या.
कुस्ती चालली ना ते पटचा मारताना.
हे पहा,
या मग त्या अंगावर गेला तरी अजून कुस्ती.
मैदानला शिस्त लागली आहे. समोरून परांड्याचा पैलवान व्यंकटेश सांगळे आलेला आहे. धाराशिव जिल्हा
ए जिनपेटवाल्या.
विधानसभा प्रमुख असणारे नवनाथप्पा जगतापांचा पट्टा आलेला आहे व्यंकटेश. आणि समोर गायवाळ पैलवान आलेला आहे, पकरोडचा अप्पा चव्हाणचा पट्टा.
हे बाळा, तुझं नाव सांग रे. हे समोरचं, इकडे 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 बरं आहे. हे, हे. काय नाव तुझं? विशाल दादाराव खंदारे. त्या पोराची करायची तयारी आहे पैलवानकी क्षेत्रामध्ये. त्याच्या वडिलाला विनंती आहे, त्या पोराकडे लक्ष द्या. तो पुढच्या वर्षी चड्डी लंगोट घालून या मैदानात लागला पाहिजे. हो, परमेश्वर खंदारे सारखे असे अनेक पोरं तयार होतात. त्या पोराला देखील तसं व्हायचंय. त्याच्याकडे लक्ष असणं गरजेचं आहे. त्या पालकाकडे आता 500 रुपयाची नोट दिली, सांगतात की 100% ती पोरग पुढच्या वर्षी तयार होणार. आणि 500 रुपयाचं बक्षीस देऊन त्या पोराच्या पाठीवर शबासकीची थाप. नाना नाना कुल्ले पैलवान पालीचा, राजेंद्र वैकर जामखेडचा.
सराल काय?
तगडी कुस्ती जोडली, चिठ्ठी करा आणि मगच कपडे काढा. वा! मुलतानी मारण्याचा प्रयत्न. त्या पलीकडच्या कुस्तीला पंच म्हणून करीत असणारे
खाल्लं पोरं साहेब रे, ही लबाड दाब, ही लबाड.
निलेश भाऊ खंदारे.
ए, ह्याला उठून लावा रे.
हो, निलेश भाऊ, त्या कुस्तीकडे तुमचं लक्ष आहे.
वस्ताद. एवढ्या काय परत कुस्ती लावा की.
मोठी जबाबदारी आहे तुमच्या कधी काय या गावचा विकास केलाय सरपंचाच्या भूमिकेमध्ये.
लांब आलं लय. हिंगणीवर आलं तिकडनं.
आज पैलवानावरती तुमचं लक्ष आहे. आज चुकून निर्णय चुकला तर वर्ष वर्ष पोराच्या मनात कारेगावच्या मैदानाला बिरोबा देवाच्या यात्रेनिमित्त गेलतो आणि माझ्यावर अन्याय झाला, असं व्हायला नको.
लावा सांगा, लांब उशीर झालाय त्यांना थोडा.
आणि कुस्ती लागते इकडं. हे बाळा, नाव सांग मोठ्यानं. नारायण गिरी पैलवान जामखेड आणि ओम खाडे पैलवान ओंकार खाडे कुठला रे बाळा?
कांदेवाडी, कांदेवाडी.
गाव?
कांदेवाडीचा पैलवान ओंकार खाडे आणि गिरी पैलवान यांची कुस्ती लागत आहे.
हिंगणी. हिंगणीचा पोरगा महाराज चॅम्पियन.
तुम्ही गप बसा बघा.
राहुल शिंदे पट्टा अशी कुस्ती आणि एक जामखेड. शबास! खणखणीत दंड वाजवले आणि प्रतिस्पर्ध्याचं मानसिक खच्चीकरण केले. हे एक कुस्तीतलं समीकरण आहे.
गप बसा नजरानं.
पण ते आपण बोलून चालत नाही तुम्हाला. असा राडा होतोय.
पंचांनी लक्ष द्या कुस्त्याकडं. पंच म्हणजे कुस्त्याकडे डोळे लावून पाहता, परत कुस्तीत राडा होणार नाही.
या कुस्ती मैदानासाठी जालिंदरनाथ केसरी किताबाचे मानकरी, माय बेस्ट फ्रेंड, गेले 2007 ते 2021च्या कालखंडामध्ये पाटोद्यासारखी तालमीमध्ये प्रॅक्टिस करणारा पैलवान सचिन दाताळ इथे उपस्थित झालेला आहे.
वस्ताद.
केशरीनं आणि देवकीनं सांभाळ केला.
वस्ताद. ओ बाबा.
खाली बसून घ्या, कुस्ती लागते.
बाबा.
महेश नागरगोजे पैलवान, वडवणीचा वस्ताद, संजय कसबे पठ्ठा, राज काळे हा
कारेगाव. कारेगव्हाणचे ग्रामस्थ तुम्हाला स्टेजवर बोलवत आहेत. लक्ष्मण आंधळे, बाणेगाव यांना खंदारे मामा बोलवत आहेत, तिकडे या.
आणि एक सत्कार आखाड्यावरती संपन्न होतोय. नाव सांगा त्यांचं. कुणाचा सन्मान होतो?
गण्या.
लक्ष्मण आंधळे, बाणेगावकर यांचा कारेगव्हाण ग्रामस्थांच्या वतीने.
ए गण्या, गण्या. वस्तादराव लय लांब आले. एक लाव, एक लाव. लय लांब आले ते.
एक
वस्ताद.
आणि तरुण पोरं
पैलवान.
यात्रा कमिटीसाठी 1000 रुपयाचं.
तुम्ही काय कालवा करता रे? कशाला कालवा करतो रे तू? राम्या, लक्ष.
शिक्षक.
तुम्हीच बोलता, आम्हाला बोलता का? जर थिर बसणे. आम्हाला बोलता का? तुम्ही बोलता का? सांगते नाही पंच. आम्हाला बोलता का?
सतीश खंदारे सर.
आम्हाला बोलता का? तुम्ही बोलता का सर?
सतीश खंदारे सर.
तुमचं झालं का? आम्हाला बोलता का?
पुरस्काराचे मानकरी.
तुम्ही काय बोलता?
या ठिकाणी स्टेजकडे या. कारेगव्हाण ग्रामस्थाच्या वतीने तुमचा सत्कार होत आहे, इकडे या.
आणि या समयाला ज्यांची अतिशय ओळख आहे असे
सतीश झुंबर खंदारे सर, स्टेजकडे या, आपला सत्कार होणार आहे.
या दुईला सांग रे जरा.
सतीश खंदारे सर.
युट्यूबच्या माध्यमातून एक चांगलं योगदान केणारे यांचा मान सन्मान आखाड्यावरती संपन्न होतोय. खऱ्या अर्थानं कौतुक. आणि इमामपूरचे माजी सरपंच
तुम्हाला डावातून
वैजनाथ नेवाळे सरपंच आवाजाचं वाणीचं कौतुक केलं आणि आमच्या पाठीवर शबासकीची थाप टाकली आणि आमची उतरत चाललेली बॅटरी चार्जिंग केली. वैजनाथ सरपंच आहे, तुमचं मनापासून धन्यवाद. आम्हाला 100-100 रुपयाचं बक्षीस दिला. पैसा हा पैसा असतो, पण आखाड्यात दिलेलं ते बक्षीस आहे. 100 रुपये म्हणजे आमच्या पाठीवर 5000 रुपयाचं बक्षीस देऊन पाठीवरती शबासकीची थाप टाकली.
परमेश्वर खंदारे आखाड्यामध्ये या. एपा या कुस्ती मैदानासाठी मराठवाडा कुस्ती संघटन आज कारेगावाला कुस्तीचं मैदान पार पडतंय, पण कळसंबरून प्रत्येक पैलवान, प्रत्येक वस्ताद आणि प्रत्येक गावातला माणूस येत असताना त्या माणसाला पाणी पाजण्याचं बिस्लरीचं बॉटल त्या ठिकाणी वाटप करणारे भारत मामा तांबे इथं उपस्थित झाले, त्यांचं स्वागत आहे.
महाराज चॅम्पियन नवनाथ अप्पा जगताप वस्तादचा पठ्ठा आतून पाय कातला ना अंगावर गेला.
माने माने साहेब, तुमच्या समोर दगड आहे, दगड थडामध्ये फड
संपलेल्या कुस्तीमध्ये विजय आला. परमेश्वर खंदारे पैलवान गावचा भूषण असलेला पोरगा आखाड्यावरती पितोय.
लावली.
जोर पाहिजे.
पुन्हा का डाव होणार आहे बा.
असतील असाल तर या. परमेश्वर खंदारे गाव त्याचं हेच पण सराव करतोय पालीला.
भाव आहे तिकडे माझा, बारका भाव आहे माझा.
असा परमेश्वर देवाचं नाव सार्थक करणारा पोरगा इथंच म्हणून नाही, मारती भाऊला माहित आहे, मारती मामाला, अनेक मान्यवर मंडळी, खंदारे मामा असतील, मुकदम साहेब, ही पोरग गावाचं नाव करते.
लावली कुस्ती.
या परिसरामध्ये अनेक पोरांना चारी मुंड्या चीत करून कारेगव्हाणचं नाव या भागामध्ये करणारा परमेश्वर खंदारे आखाड्यावरती आलेला याच गावचा. तगडी कुस्ती ठरते. नाव सांग रे बाळा. वाघू मुंडे कोयाळचा पोरगा परमेश्वर खंदारे याच गावचा पोरगा, गावचं होम ग्राउंडचं मैदान गाजवणार. आता काय बघता, कपडे काढल्यावर तब्येत बघा. अशी रत्न या गावामध्ये तयार होता. जंगल में बहुत से पेड़ है, लेकिन चंदन जैसा पेड़ नहीं. दुनिया में बहुत से खेल है, लेकिन कुस्ती जैसा खेल नहीं. अनादिकालापासून कुस्ती चालत आली. जैन धर्मशास्त्र घ्या, बायबल घ्या, कुराण घ्या, महाभारत घ्या, कुस्तीला फार मोठा इतिहास आहे. हे जाणीवपूर्वक बोलतोय. ठराविक कुस्त्या, चार कुस्त्या आणि चार पंच. परमेश्वर खंदारे पैलवान लगेच कपडे काढून या. प्रेक्षक आतुरतेने वाट बघताय. कोयाळकर आपल्याला देखील विनंती आहे, लगेच कपडे काढून चला. आणि आडव्या हाताची पकड, पण पंचाचा निर्णय. ओ ओ ओ ओ ओ ओ.
बच गए तिथं तगडे पंच आहे, निर्णय चुकू देत नाही. लक्ष्मण भाऊ खंदारे.
आदलीवाले आदली लावा.
कुस्ती गेलती.
गाववाल्यांची सूचना आहे, आदली लावा.
खाली वाकून
बराच वेळ झालेला आहे.
आस्तिक खांगे पैलवान, नामदेव चव्हाण पैलवान, आपल्याला आखाड्यावरती बोलवलं जात आहे. आपण आखाड्यावरती या.
राजेंद्र मामा, ओ राजेंद्र मामा, हे चुडी तुम्ही मला वाटतं गेले 8-10 दिवस झाले डोक्यात हेरलेत काय की बरोबर हेरून जोड पुकारताय तुम्ही. बाजारातला अस्सल माल, ज्या मालाला भाव असतो असाच माल राजेंद्र मामा बोलवताय.
आला हस्ती खांगे, आखाड्यावरती आला.
आस्ती खांगे हा हंगेवाडीचा पोरगा आहे, एका रिटायर फौजीचा मुलगा आहे. देशाचं रक्षण करतात. त्याचे वडील आता निवृत्त झालेले आहे.
रमेश चव्हाण आखाड्यावरती चल. नामदेव चव्हाण, नामदेव, सॉरी, नामदेव तरी म्हणलं दोन्ही रमेश आणि हे. हा नामदेव चव्हाण येते का बाळा? चल.
एका महाराजांचा चिरंजीव आहे तो नामदेव.
कटेफोड, कटेफोड.
नामदेव, नामदेव चव्हाण आखाड्यामध्ये चला. एक नम्र पैलवान नाव पुकारला बरोबर आखाड्यात येतोय तो. आला नामदेव चव्हाण. मरावे पण कीर्ती रूपे उरावे. नामदेव आखाड्यामध्ये येतोय. देवाचं नाव नामदेव. हे परमेश्वर माऊली ना वयाच्या 16 वर्षी 9000 वळ्या आणि वयाच्या 21व्या वर्षी इंद्रायणी काठी संजीवनी समाधी घेतली.
नेट आणि वाढ लावून जरा.
इसवी सन 1264, वार होता गुरुवार, वेळ होती दुपारी 2 वाजून 45 मिनिटं.
भैया झंझुर्ले या गावचे इंडियन नेव्हीमध्ये कार्यरत असलेले पैलवान, आपण आखाड्यावरती या. भैया झंझुर्ले कुठे आहे? जर हात वरती करा. ओ अशफाक पैलवान संपलेल्या कुस्तीमध्ये इमरुन शेख वस्तादचा पट्टा गावचा बाळापूर सराव करतोय नेकनूरला. अजून 2-3 वर्षात त्या अशफाकची जोड सातत्य टिकलं तर शिखराकडे जाण्याचा मार्ग मोकळा होत असतो. त्याचा पाया भक्कम करण्याचं काम मोठ्या तडफेने चालू आहे इमरुन वस्ताद यांच्या माध्यमातून. आला नामदेव, देवामध्ये डाव, देवामध्ये देव पण लपला असा नामदेव आणि खांगे.
माने. माने.
निर्णय तुम्ही घ्या, आम्ही निवेदक, तुम्ही सांगताल तेच बोलणार. आस्तिक खांगे आणि नामदेव अशी कुस्ती ठरते का?
डबल घ्या तिथं बघ. त्याची कुस्ती आलेली नाही. त्याची कुस्ती झाली नाही.
वा.
राजेंद्र भाऊ खंदारे आणि सुग्रीव भाऊ खंदारे.
पैसे मागत ना.
हिरोन.
त्यांची कुस्ती चालली ना त्यांची, त्या मागायची कुस्ती चालली ना.
राजेंद्र मामा.
पैसे मागायचे.
राजेंद्र मामा, ती कुस्ती निकाली झाली तर माऊली भाऊ खंदाऱ्याचे अजून 1000 लागले.
चालेल ना त्यांच्यावर.
अजून काय पाहिजे हो? लाल मातीचं नातं निगडीत ठेवणारे.
ए पा, पप्पू भाऊ खंदारे यांच्या मनाला आनंद वाटतो. कुस्तीचं धावतं समालोचन चालू आहे म्हणून 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. India is my country, Bajrang Bali आणि कुस्ती is my property.
त्यांची नाही ना.
Barshi beautiful city, मी आपला आभारी आहे. आवाज मेरी पहचान है.
ना, ना, राहू दे.
महाराष्ट्रातल्या क्रिकेट खऱ्या अर्थानं आज या मैदानामध्ये लढणार आहे.
ए,
ए, देवर खाली जरा.
सोडू नका, ए.
हो.
सोडू नको, सोडू नको.
शिस्त, शांतता, संयम, आयोजन, नियोजन. खऱ्या अर्थानं कारेगावकरांकडून शिकून घ्यावं.
अरे ये सुमरा.
कंधारी गावचे सुपुत्र, परांडा तालुक्यातले, ज्या कंधारीला डबल उप महाराष्ट्र केसरीचा बहुमान मिळवून देणारे भाऊभाऊ पडगाव यांचे गावचे आदेश बापू चिंबोळे, आपण आला असाल तर आपण कमिटीकडे या, कमिटी आपल्याला बोलावते. Welcome. आपण आला असेल.
कुस्ती लागते.
तर या.
अविनाश गाडे आष्टीचा, प्रसाद कदम होळचा. चिठ्ठी करा आणि मगच कपडे काढा. अजून एक तगडी कुस्ती आखाड्यावरती लागते.
हा.
शिवराज गोरे, पेंडगाव फाट्या तालमीचा पोरगा.
बोला ना.
प्रवीण भैरवाल, मांडवलाईचा पोरगा.
कोण आहे?
बाळू भैरवालच्या गावचा पोरगा, त्याचा चुलत भाऊ.
बोला की.
आखाड्यावरती आला.
दादा, बोला ना.
थोडं थांबा आता कुस्त्या जोडायला, थोडं थांबा. भरपूर पैलवान तयार झाले आहेत. थोडं थांबा आता कुस्त्या जोडायला.
योगा करणारी एक योगासन एक चिमुकली मुलगी आली, संदेश देते, निरोगी राहावा, निर्व्यसनी राहावा, आतमध्ये चला. आणि परत एक
आणि एका शिक्षकाकडून बक्षीस आहे. हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सध्या गरज आहे शिक्षकाची आणि त्या शिक्षकाकडून
सोडायची काय?
सतीश खंदारे आम्हा दोघा निवेदकासाठी 100-100 रुपये बक्षीस दिला आणि आमच्या पाठीवर शाबासकीची थाप दिलेली आहे. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खंदारे सर, आम्ही तुमचे आभारी आहोत.
स्वराज. हो, जीवाच्या वाडीचा पैलवान अण्णा चौरे वस्तादचा पठ्ठा विजय झाला.
कुस्तीचं लढाई तर काय ते डुप्लिकेट पाडा.
सुग्रीव खंदारे, राजेंद्र बाबा खंदारे, पंचाच्या मागे कुणी फिरू नका. या गावचा कांडका निर्णय. कुस्ती लागते संजय गोरे पाटोद्याचा, नितीन काळे, कुठला काळे? पेंडगाव फट्याचा. समोर एक जबरी कुस्ती लागली. कुस्तीचा माहोल तयार झालेला आहे.
गट्टा तर गट्टा.
पैलवान पवन पवार देवऱ्याच्या वाडीचा पण पालीला सराव करतोय. आखाड्यातील पवन.
ॲडव्होकेट नारायण भाऊ सिरसट यांचा मान सन्मान आखाड्यावरती संपन्न होतोय. तो सत्कार स्वीकारायचा आहे. हे बाळा, जास्त मानेवरती भार देऊ नको. योगाचे प्रकार करून दाखवते. नाव काय तुझं? स्वराज चौरे. निरोगी रावा, निरोगी रावा. पवन पवार पहिला पुकार. चल रे बाळा पवन.
तात्यासाहेब
हा, राजभाऊ
तात्यासाहेब आढळराव यांनी माझ्या कॉमेडीचं कौतुक करून मला या ठिकाणी 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. खूप खूप धन्यवाद.
शबास.
ॲडव्होकेट साहेबांचा मान.
नारायण शिरसाट सरकारी वकील या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. ग्रामस्थांच्या वतीने नारायण शिरसाट सर सरकारी वकील यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. टाळ्या वाजवा, टाळ्या. सत्कार होत असताना टाळ्या वाजवीचा उत्साह वाढत असतो.
टाळ्या वाजवायला जीएसटी लागत नाही.
सरकारी वकील साहेब यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
टाळ्या वाजवायच नका. कोणाला कोणाला
आता किराणा मालावरची जीएसटी कमी झाली.
टाळ्या वाजवा.
उमान शेख, उमान पैलवान जरा माईक कडे लवकर. उमान, एक नम्र पैलवान उमान शेख आला. याला म्हणायचं पैलवान. वा.
हो, दंड वाजवलं की पैलवानची एंट्री कळते. कशी आहे तब्येत? असा पैलवान एखादा घरात तयार करा. पोरगा कुणाचं म्हणलं की पैसे फिटले. याच गावचं भूषण असलेला पैलवान, या गावचा एक अस्सल हिरा परमेश्वर खंदारे आखाड्यावरती आला. कुस्ती लागते. पवन पवार पालीला सराव करतो आणि उमान शेख तगडी कुस्ती चिठ्ठी तिकडं करा.
जरा कुस्ती व्यवस्थित करा बस. ए, लबाड कुस्ती करा. लबाड धावून लबाडी.
आणि तगडी कुस्ती, परमेश्वरची कुस्ती एकच आखाड्यावरती राहील असं सांगताय. या गावचा एक पैलवान कारेगावचं नाव करतोय, अक्षय भैरवाल पैलवान.
अक्षय कुठं आला? अक्षय.
कुस्ती मैदानासाठी पैलवानाचा फौज ताफा घेऊन उपस्थित. आणि एवढ्या कडेला कसं जमल? थोडं पुढे तरी घ्या. स्वराज कुस्तीचे प्रकार करून दाखवतोय, योगाचे प्रकार करून दाखवतोय. आपलं शरीर किती लवू शकतंय. इकडे उजव्या साईडला रेड टी शर्ट परिधान केलेला हा, तिथं थांबा. कुस्ती अंगावर गेलं तर अयोग एखादा भोजानं बाद होण्याची शक्यता. असा स्वराज आपलं शरीर किती लवू शकतंय दाखवून देतोय.
ते सोरा ही मुलगी आहे, बरोबर का चौरे मामा?
स्वराज मुलाचंच नाव असणार. असा स्वराज योगाचे प्रकार करून दाखवतोय.
गरीब चांगला आहे तो वाघ. दोघांची लाव.
भैया साहेब भांजुर्णे इंडियन नेव्हीमध्ये कार्यरत आहे, त्या गावाचं नाव करतात भैया साहेब झांजुर्णे साहेब. आपण आखाड्यावरती चला. हरी भैरवाड शालेय कुस्ती स्पर्धेतला चॅम्पियन, नारायण चौरे जामखेड शालेय कुस्तीतला तो देखील चॅम्पियन. दोन चॅम्पियनची फाईट लावली. राजभाऊ, खऱ्या अर्थानं तुमचं कौतुक आहे. बाजारातला अस्सल माल हेरून जाळं लावूनच बाहेर काढते.
याला म्हणायचं वस्ताद. कुणाचं बी काम नव्हते त्यावेळी त्यांच्या वंशी देवाचे गळे पाण्याचा मासा.
मांडवे साहेब पोस्टाधिकारी, मांडवे साहेब पोस्टाधिकारी डोक्याची वाडी या ठिकाणी या, आपला या ठिकाणी सत्कार होत आहे. मांडवे साहेब पोस्टाधिकारी, ग्रामस्थांच्या वतीने आपला सत्कार होत आहे. तुम्ही स्टेजकडे या. डोक्याची वाडी.
ओ, काळ्या दगडातला काठी पुतळा पट्टी डावरती विजय झाला. डबल महाराज चॅम्पियन, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी बाळासाहेब बाबा आवळे सरांचा.
मांडवे पोस्टाधिकारी साहेब, मांडवे पोस्टाधिकारी डोक्याची वाडी या ठिकाणी या, आपला या ठिकाणी सत्कार होत आहे. सत्कार करण्यासाठी आपला बोलत आहे या.
संजय कोरे म्हणतात त्याला, हिवरापाडीचा फॉरेस्ट अधिकारी अच्युतराव तोंडे यांच्याकडून कुस्ती कॉमिटीचं समालोचन उत्कृष्ट पद्धतीचं चालू आहे, म्हणून 200 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे.
ऐका, शांत शांत राहा. पंचांचा निर्णय.
आम्ही त्यांचे आभारी आहोत.
अहो, मोठे अधिकारी लाल मातीवरती बसून कुस्तीचा आनंद घेतात, लाल मातीशी नातं निगडीत ठेवतात. गावकऱ्यांनी मोठ्या तडफडे अधिकारी साहेबांचा मगाशी सन्मान केला की तुमच्यासारख्या देव माणसाची गरज आहे कुस्ती मैदानाला. असे तोंडे साहेब, काय कमवायचं तर अशा माणसांची शाबासकीची थाप पाठीवरती कमवायची. असे तोंडे साहेब 200 रुपयाचं बक्षीस दिलं आणि आम्हाला प्रोत्साहन देण्याचं काम करतात. धन्यवाद साहेब, तुम्ही आम्हाला एका हाताने दिलं पंढरीचा पांडुरंग तुम्हाला दोन दोन हाताने देऊ.
या भागातली अनेक माणसं
मांडवे साहेब पोस्टाधिकारी, मांडवे साहेब पोस्टाधिकारी डोक्याची वाडी, तुम्ही स्टेजकडे या. ग्रामस्थांच्या वतीने तुमचा सत्कार होत आहे.
पंढरपूरच्या पांडुरंगाची निष्ठांत भक्ती करणारी माणसं, तसंच बिरोबा देवाची निष्ठांत भक्ती करणारी ही माणसं, 84 सिद्धांचा सिद्धभेटी मेळा हा सुख सोहळा स्वर्गी नाही. आषाढी कार्तिकीला पंढरपूरला वारकऱ्याचा कुंभमेळा भरतो आणि कारेगावांमध्ये बिरोबा देवाच्या यात्रेच्या निमित्ताने पैलवानाचा कुंभमेळा भरलेला आहे.
कुस्ती लागते
अ पैलवान.
पैलवान.
त्यांना जेवण केल्यासारखा महेश चौरे पखरूडचा, स्वरूपा दराडे महिला रणरागिणी टोकेवाडीची. हा, ही महिला रणरागिणी आखाड्यावरती आली. नोंद घ्या, अशी कुस्ती अजून 5 मिनिटं. हो. आप्पा चव्हाण वस्तादांचा पट्टा, पखरूडचा पोरगा आणि गावचा पोरगा आखाड्यावरती आला. वस्ताद, तुम्ही मध्ये जावा आधी. दोन्ही पोर हातात धरा दोघा.